राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि सर्वेसर्वा देशाचे माजी कृषी मंत्री पद्मविभूषण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या जुन्नर तालुक्यातील आमदार स्वर्गीय श्रीकृष्ण रामजी तांबे तथा झांबरशेठ, आमदार स्वर्गीय लतानानी श्रीकृष्ण तांबे, शिक्षण महर्षी स्वर्गीय विलासराव तांबे सर यांच्या अर्धाकृती पुतळा अनावरण व चैतन्य विद्यालयाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन आणि स्वर्गीय झांबरशेठ तांबे व स्वर्गीय विलासराव तांबे यांच्या जीवनावरील पुस्तक प्रकाशन सोहळा पवारसाहेब यांच्या शुभहस्ते व आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी तांबे कुटुंबातील सर्व सदस्य, शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पुणे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, आमदार अतुल शेठ बेनके, आमदार दिलीपराव ढमढेरे, बाळासाहेब दांगट, शरददादा सोनवणे, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, अनिल तात्या मेहेरे, अनिल शेठ लांबे, नीलमताई तांबे, विशाल शेठ तांबे, शरदराव लेंडे, अनंतराव चौगुले, देवदत्त निकम, अशोक शेठ घोलप, माऊली शेठ खंडागळे, तुषार शेठ थोरात, देवराम शेठ लांडे, शिवाजीराव खैरे, अंकुश शेठ आमले, वैभव शेठ तांबे, शरद अण्णा चौधरी, अमितदादा भांगरे, मोहित शेठ ढमाले, बाजीराव शेठ ढोले, दिलीपराव डुमरे, अशोक शेठ घोडके, वल्लभ शेळके, रंगनाथ शेठ घोलप, सूरज वाजगे, विशाल तांबे, छायाताई तांबे, तालुक्यातील आदी मान्यवर, महाविकास आघाडीतील पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामविकास मंडळाचे सर्व सदस्य, ग्रामस्थ, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील नलावडे सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, news eighteen crime times, Junnar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.